नमस्कार मित्र, तुम्हाला आज काहीतरी थोडीशी थोडीशी वेगळीच माहिती सांगतोय. त्याचं कारण म्हणजे की तुम्ही बघू शकता ही ही जो ही हे बघून घ्या, हे आहे ऑइल टाईपचं एअर फिल्टर असतं हे. हे पहिल्या मॉडेल यायचं, जो आपलं न्यू हॉलंडला येते. आणि याचं एक म्हणजे की ह्याला ड्राय टाईप नाही येत, त्याला ऑइल टाईप येतो. त्याच्यामुळं हा एक फिल्टर. आणि जेव्हा जेव्हा आपला ट्रॅक्टर लोड येतो तो माहीत असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपण एअर फिल्टर साफ करायचं. आणि त्याच्यानंतर जर ऑइल टाईपचा असला तर तुम्हाला दाखवतो काय करायचं. होतं काय माहिती आहे का, जवळजवळ आपण काय करतो की साधारणपणे हीच जाळी जाम हीच जाळी साफ करतो, ही जाळी ही नसून तुम्ही काय करायचं माहिती आहे का, ऑइल तर कमी असल्यानंतर ही जाळी पण चेक करायची. हे बघा, ही बघा, याच्यामध्ये ते ही किती घाण निघते, ही घाण आहे, ही सगळी दिसते तुम्हाला, ही घाण निघते याच्यामधून. आणि याच्यात पण घाण आहे. ही बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता हे किती घाण झाली याच्यात, ही ही घाण, ही बघा. या घाणीमुळे काय होतंय, ट्रॅक्टरला ऑक्सिजन कमी जातो आणि मग काय होतं, ट्रॅक्टर लोड चाललो, धूर मारणं असे प्रकार होतात. त्यासाठी काय करतं आपण, मस्त आहे ना डिझेल घ्यायचं, डिझेल घेतल्यानंतर हे चांगलं साफ करून घ्यायचं, जेणेकरून काय होतं, डिझेलनी काय होतं, जी माती धूळ जे आहे ते धुवून टाकी देते व्यवस्थित. म्हणजे आयडिया आपली थोडीशी लेट झाली, ती तुम्हाला दाखवू बा, असं थोडंसं लेट लक्षात आलं नाही तुम्हाला. मी स्टार्टिंगपासून दाखवायचा प्रयत्न करणार होतो, पण ते काही शक्य झालं नाही. अशी एक बादली घ्यायची मोठी, तर डिझेल घ्यायचं टाकून. आता हे साफ करायचं कारण एकच काय, याच्यामुळे ट्रॅक्टरच्या आवरेजला पण फरक पडतो, त्याच्यामुळे हे साफ केलंच पाहिजे व्यवस्थित आणि टाईम टू टाईम साफ केलं पाहिजे. आयुष्य भरत आलं आहे, बऱ्यापैकी साफ केलं आपण. आता ते आता ते त्यातून फिट करून देणार आहे. का ह्या ह्याच्यात भांड्यात खाली पूर्ण माती साचलं होतं. हे ज्याला माहिती असेल त्यांनी काय एवढं मानव लावून ना घेऊ, दाखवतोय मी, कारण का अनुभव आलाय मला आज. आणि याच्या आधी पण आला होता, तेव्हा काय सांगायचे आपली ही होत नव्हती होत. ही साफ करून घेतले. आणि ही जाळी जाळी बघू शकतो, जाळी एकदम क्लीन केली. आता आपण काय करणार, याच्यात थोडंसं ऑइल टाकणार आहे. याची एक ऑइल लेवल करायची पद्धत असते. हे जे याच्यामध्ये जे एक तुम्हाला दाखवतो, म्हणजे मध्ये हे जे होल राहते, जे होल या होल या होलाच्या लेवलनेच व्हायला पाहिजे, नाही ट्रॅक्टर पण उलटं फिरतो, उलटा चालू ट्रॅक्टर म्हणजे उलटं इंजिन रिवर्स स्टार्ट होतं. तर बरोबर वाटलं नाही ते की असं व्यवस्थित करू शकलो असतो आपण. मग ते आपण काय केलं, ट्राय करून ती जाळी काढली, अशी जाळी पूर्ण खोलली आहे मी. ही ही जाळी आहे. आता ही जाळी साफ करून घेतली म्हणजे टेन्शन नाही. तर मग नवी टाकायचं. तर आपली जाळी साफ झाली, आता आपण फिट करून घेणार आहे तिला. एक सेकंद.
तर तुम्ही लक्ष ठेवा, जर ट्रॅक्टर लोड घेत असला किंवा ट्रॅक्टर धूर मारत असला, जर तुम्हाला वाटलं का वावर वल्ला नाही आहे पण तरी ट्रॅक्टर लोड येतो आहे आणि रोटरची पात पॅक नाही तरी पण लोड येतो आहे, त्यात हँडब्रेक लागेल नाही तर ट्रॅक्टर लोड येतो आहे, तर काय अडचण वाटली सगळ्यात पहिल्यांदा आपलं एअर फिल्टर साफ करणं करावा, त्याच्यामुळं सगळे आजार सुरू होते. ही काही जी माहिती तुम्हाला सांगितली तुम्हाला समजली असेल व्यवस्थित तर मला कमेंट करून सांगा. आणि ज्यांना ज्यांना माहीत पण काही बहुतेक लोकांना ही माहीत पण असेल, कारण की कारण की लोक एकदम ही कॉमन आहे, कॉमन माहिती ही बहुतेक लोकांना माहीत पण असेल. तर चला आजचा व्हिडिओ आपल्या व्हिडिओ संपू. असलं काही नवीन तर समजेलच तुम्हाला यूट्यूबला. चला भेटूया नंतर.